Aawaz Maharashtracha.
Koparkhairane ग्राम विकास मंडळाच्या वतीने सोमवारी 24 जून रोजी सायंकाळी 10वी 12वी उत्तीर्ण व पदवी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि सेवानिवृत्त झालेल्या विविध क्षेत्रातील कामगारांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळा कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोपरखैरणे ग्राम विकास मंडळाचे मुख्य मार्गदर्शक शिवराम पाटील, ग्राम विकास मंडळाचे अध्यक्ष सोपान महाराज म्हात्रे, माजी नगरसेविका अनिता शिवराम पाटील, ज्ञान विकास संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट PC Patil तसेच माजी नगरसेविका संगीता म्हात्रे यांच्यासह ग्राम विकास मंडळाचे आजी माजी पदाधिकारी तसेच ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. कोपरखैरणे गावातील 10वी उत्तीर्ण झालेल्या दीक्षा पाटील, अनुष्का पाटील, हर्षा पाटील आणि प्रयुक्ता पाटील या विद्यार्थिनींचा गुणगौरव करून सन्मानित करण्यात आले. 12वी उत्तीर्ण झालेल्या वेदांत पाटील, संस्कृती पाटील, जयेश पाटील आणि युगांत मुकादम यांना सन्मानित करण्यात आले. पदवीधर झालेल्या परीक्षित वेटा, दीपम आगासकर, प्रांजल पाटील आणि दीप्ती म्हात्रे यांना पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. तर विविध संस्था आणि कंपन्यांमधून सेवानिवृत्त झालेल्या रमाकांत आगासकर, किसन म्हात्रे, रमेश म्हात्रे, रामचंद्र वेटा आदींचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कोपरखैरणे गावातील श्री रांजणदेवी मंदिराच्या सभागृहात या शानदार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणात विशेष कौतुक करून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
वर्ष हा कार्यक्रम झालेला नव्हता, परंतु गावातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार होणं ही काळाची गरज होती आणि त्या दृष्टिकोनातून ग्रामविकास मंडळाने अगदीच एक 8-10 दिवसापूर्वी हा निर्णय घेतला की आपण गावातील जे जे विद्यार्थी 12वी 10वी जे ग्रॅज्युएट आहेत अशा लोकांचा सत्कार करावा आणि ते आज प्रत्यक्षात आज या ठिकाणी त्यांचा भव्य दिव्य असा सत्कार झालेला आहे. त्याच पद्धतीनं गावातील जे काही निवृत्त झालेली लोकं होती अशा लोकांचाही मान सन्मान या ठिकाणी यथोचित असा मान सन्मान करण्यात आला. ही प्रथा मला वाटतं ग्रामविकास <clears throat> मंडळाने अतिशय स्तुत्य कार्यक्रम केला आहे. पुढील वर्षी हा फार मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम करण्याचं ग्रामविकास मंडळाचं धोरण आहे. म्हणजे पहिलीपासून ते ग्रॅज्युएटपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचा, जे जे अतिशय चांगल्या मार्काने पास होतील त्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याचं नियोजन ग्रामविकास मंडळाने केलेलं आहे. अशा प्रकारे ग्रामविकास मंडळ ह्या गावामध्ये अनेक योजना राबवण्याचा मानस ग्रामविकास मंडळाने केलेला आहे.
माझ्या गावातील हा ग्रामविकास मंडळ हा विकासाचा ध्यास घेऊनच कार्य करतो. मी आज बऱ्याच गावामध्ये फिरतो. 2-4 दिवस झाले इतर गावामध्ये असताना चर्चाही झाली की तुमच्या गावामध्ये प्रत्येक कार्यक्रम राबवला जातो. याचं कारण एक आहे, आमचा गाव एकत्र नांदतो, एकत्र राहण्याची जो मानस आहे आणि सर्वांना घेऊन चालणारा ग्रामविकास मंडळ आहे. जुनी परंपरा टिकवणं, तीच पुन्हा परंपरा चालू करायचं असं स्वप्न मला वाटतं शिवराम पाटील साहेबांना पडलं आणि मग त्यांनी सांगितलं की महाराज, आपल्याला पुन्हा पूजा आणि हे गौरव मान सन्मान दिला पाहिजे मुलांना. चांगला विचार त्यांच्या मनात आला. मी रांजणदेवी मातेला प्रार्थना करतो की आम्हाला जे आधारस्तंभ सापडलेले आहेत किंवा मार्गदर्शन सापडलेले आहेत या गावाचे चालू असणारे नेहमीप्रमाणे परंपराने मार्गदर्शन करताना एकत्र गाव कसं राहावं तसंच ते मार्गदर्शन या ठिकाणी करतात आणि त्यांनी हे गावाची धुरा उचललेली आहे. आम्ही फक्त खारीचा वाटा उचलतो एवढंच म्हणतो मी.
50 वर्षापूर्वी आजी माजी विद्यार्थी संघ आणि युवक मंडळ यांच्या माध्यमातून मराठी शाळेमध्ये कार्यक्रम आम्ही सुरू केला. त्या कार्यक्रमानंतर गावातील तरुणांना एकत्र आणलं, गावाच्या सर्व त्यांचा सहभाग मिळाला. तशाच प्रकारची परंपरा निर्माण करण्यासाठी आज सोपान महाराज यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या ग्रामविकास मंडळाने शिवराम पाटलांच्या मार्गदर्शनाखाली एक नवीन प्रकार प्रयोग सुरू झालेला आहे. मला वाटतं हा कार्यक्रम गावाच्या विकास दृष्टीने अत्यंत महत्त्व होईल आणि त्याबरोबर त्या गावातले जे तरुण आहेत त्यांना उत्साह मिळेल आणि त्यामुळे ह्या कार्यक्रमाचे मी विशेष कौतुक करतो. त्या 50 वर्षाच्या आठवणी माझ्या जागे होतात आणि त्यामुळे मी धन्य झालो असं वाटतं.
उत्कृष्ट असा उपक्रम चालू केलेला आहे, त्याबद्दल खरंच बरं वाटलं की चला मुलांना प्रोत्साहन हे असं ग्रामविकास मंडळातर्फे मिळते आणि त्याच्यासाठी शिवराम पाटील आणि आपले महाराज यांनी खूप म्हणजे प्रयत्न करून हे मुलांना आणि सेवानिवृत्त म्हणजे सगळ्यांचाच त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचा ह्याच्यात सन्मान केलेला आहे. त्यामुळे हे ग्रामविकास मंडळ मला वाटतं बहुतेक मला वाटतं सगळ्या जगात चांगलं असेल असं मला वाटतं आणि खूप सुंदर असा कार्यक्रम यांनी उपक्रम केलेला आहे, त्याबद्दल.
खरोखरच मी ग्रामस्थ मंडळांचं अभिनंदन करतो, कारण मी माझ्या 25 वर्षाच्या कार्यकिर्दीमध्ये पहिल्यांदा हा कार्यक्रम राबवला बघितलेला आहे. त्याबद्दल मी खरोखर ग्रामस्थ मंडळांचा आभार मानते. धन्यवाद.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.